नमस्कार. एक छोटीशी मालवणी कविता रचण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तो प्रयत्न कसा वाटला हे नक्की कळवा. आणि त्याचसोबत एक गोष्ट लक्षात ठेवा की या कवितेचा कोणत्याही खाजगी, राजकीय अथवा आध्यात्मिक आयुष्याशी काहीही संबंध नाही. तर आपल्या कवितेचं नाव आहे देव. गाभाऱ्यातल्या पाषाणातून देव बाहेर पडलो. गाभाऱ्यातल्या पाषाणातून देव बाहेर पडलो, रागान झालो लालबुंद, अख्ख्या गावावरती चिडलो. मी विचारलंय काय झाला देवा असा काय केलंस? मी विचारलंय काय झाला देवा असा काय केलंस? तूच तुझ्या गाभाऱ्यातून असो बाहेर कित्याक इलस? ह्या देऊळ सुद्धा तुझाच आणि तुझोच नाही रे गाभारो. ह्या देऊळ सुद्धा तुझाच आणि तुझोच नाही रे गाभारो. ह्या पाषाण मर्यादा आणि राठी सगळं तुझोच नाही रे डोलारो. तूच असो सोडून गेलस तर रवात तरी काय? तूच असो सोडून गेलस तर रवात तरी काय? अडल्या नडल्या लेकरान सांग कोणाचे धरायचे पाय? इतके ऐकून माझो देव उलट माझ्यावर भडकलो. इतके ऐकून माझो देव उलट माझ्यावर भडकलो. तुम्हीच हेका जबाबदार माका म्हणाक लागलो. तुमच्यामुळेच आज मी ह्यो असो बाहेर पडतोय. तुमच्यामुळेच आज मी ह्यो असो बाहेर पडतोय. पाषाण जातय सोडून आणि सगळ्यावर पाणी सोडतोय. माझी लेकरा म्हणता म्हणता माझ्याच मुळावर उठलास. माझी लेकरा म्हणता म्हणता तुम्ही माझ्याच मुळावर उठलास. आपला तर खरा करून होया तसा करत सुटलास. घराणेशाही मान पान ह्याच्या पायी व्हावत गेलास. घराणेशाही मान पान ह्याच्या पायी व्हावत गेलास. माका ठेवलास बाजूक आणि नको त्याका जवळ केलास. मी म्हटला मी म्हटला देवा झाली चूक मान्य असा, पण असा काहीतरी करू नको. मी म्हटला देवा झाली चूक मान्य असा, पण असा काहीतरी करू नको. असल्या नसल्याक दूर लोटून रागान बाहेर पडू नको. मग माझ्या डोळ्यात पाणी बघून शेवटी देवान जवळ केलं. शेवटी देवच ना तो. माझ्या डोळ्यात पाणी बघून शेवटी देवान जवळ केल्यान नाही टाकूचंय कोणाकच म्हणत डोक्यावर हात ठेवून वचन दिलं. तुम्ही मर्यादा सोडलास म्हणून माका सोडून जमाचा नाही. तुम्ही मर्यादा सोडलास म्हणून माका सोडून जमाचा नाही. मर्यादेकडे दिलेला वचन माका मोडून चालाचा नाही. डोळे झाकून खाला म्हणजे तुमका वाटला पचतला. डोळे झाकून खालास म्हणजे तुमका वाटला पचतला. अरे ह्या सगळा नाटक होता मर्यादेन रचलेला. सत्व माझा खोटा नाया, खऱ्यासाठी खरो असय. सत्व माझा खोटा नाया, खऱ्यासाठी खरो असय. वाईटासाठी वाईट तितकोच बऱ्यासाठी बरो असय. आवाज सुद्धा येवचो नाय कपाळार बसतल्या काठीचो. आवाज सुद्धा येवचो नाय कपाळार बसतल्या काठीचो. असो तसो समजा नको, मी मालक असय राठीयेचो. अजून येळ जावक नाया, शेवटचा याकच सांगतोय. शेवटी देव म्हणाला, अजून येळ जावक नाया, शेवटचा याकच सांगतोय. माझा शासन वाईट असा, आता इतक्यार थांबतोय. अजून येळ जावक नाया, शेवटचा याकच सांगतोय. माझा शासन वाईट असा, आता इतक्यारच थांबतोय. इतक्या बोलून झाल्यार देव परत गाभाऱ्यात गेलो. इतक्या बोलून झाल्यार देव परत गाभाऱ्यात गेलो. दीपमाळेकडे बघत बघत पाषाणात विलीन झालो. दीपमाळेकडे बघत बघत पाषाणात विलीन झालो. धन्यवाद.